मिरजेतील अवैध कॅफे शॉपवर शिवप्रतिष्ठान युवाची धडक, पोलिसांनी केली पाहणी. सांगली जिल्ह्यामध्ये अवैध कॅफे शॉपचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. मिरज शहरामध्ये बेकायदेशीररित्या कंपार्टमेंट करून कॅफे शॉप चालवण्याचा प्रकार सुरू असल्याचा प्रकार शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानने उघडकीस आणला आहे. अल्पवयीन मुलींना कॅफेत प्रवेश देऊन त्या ठिकाणी अश्लील प्रकार सुरू असल्याचा आरोप करत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून सदर कॅफे शॉप बंद करण्याची मागणी केली आहे.
The table talk या कॅफेमध्ये मिरज पोलिसांनी तातडीने धाव घेत कॅफे शॉपची पाहणी केली आहे. कॅफे शॉपमध्ये पारदर्शकता आणि सीसीटीव्ही असणं आवश्यक असताना या ठिकाणी सर्व नियमांचं उल्लंघन सुरू असल्याचा प्रकार समोर आला. या कॅफेमध्ये अश्लील चाळे चालत असल्याचा आरोप शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे रणजित चव्हाण यांच्याकडून करण्यात आलाय. त्यामुळे कॅफे शॉपमध्ये अश्लील प्रकार सुरू असल्याचा आरोप करत या प्रकरणी कारवाई न झाल्यास शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. गेल्या वर्षी एका कॅफेमध्ये एका कॉफी शॉपमध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना घडली होती. यानंतर शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून सांगली शहरातल्या अनेक कॅफे शॉपची तोडफोड केली होती.
मी रणजित चंदनदादा चव्हाण, श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा जिल्हा सांगली जिल्हा प्रमुख. आपण मागील दीड वर्षापासून या अवैध कॅफेंविरोधात आंदोलन करतोय. मागच्या मे महिन्यात आपल्या सांगलीमध्ये विश्रामबागमध्ये एका कॅफेमध्ये एका सोळा वर्षाच्या युवतीवर बलात्कारासारखी घटना घडली. त्या घटनेच्या विरोधात आपण श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या स्टाईलमध्ये आपण कॅफे मालकांना आणि या अवैध धंदे करणाऱ्यांना आपण उत्तर दिले. त्यावर कारवाई करत माननीय एस पी साहेब, माननीय डी वाय एस पी साहेब या दोघांनीसुद्धा प्रत्येक कॅफे मालकांना नोटिसा दिलेल्या की कॅफेमध्ये जर कॅफे जर आपल्याला चालवायचा असेल तर कुठ कोणत्याही रूमला दरवाजा नसावा किंवा पडदा नसावा, आतमध्ये कंपार्टमेंट नसावे, कंपार्टमेंटच्या सारखे असे पडदे लावलेले नसावे आणि प्रत्येक रूममध्ये सी सी टी व्ही लावणं बंधनकारक केलं. पण मगाशी एका सोळा वर्षाची युवतीचे पालक आमच्याकडे आले आणि असं असं मुलगी तिथे गेलेली आम्हाला लक्षात आलं. आम्ही तिथे गेल्यावर आम्ही आम्हाला आढळून आलं की त्या ठिकाणी पडदे लावून कंपार्टमेंट केल्यात, सी सी टी व्ही नाही आहे कोणत्याही प्रकारची आणि लहान लहान मुलींना तिथं बसायला प्रायव्हसीची व्यवस्था ती करून देत आहे. आणि अत्यंत म्हणजे वाईट गोष्ट अशी आहे की माननीय गुरुवर्य भिडे गुरुजींनी या कॅफेचं ओपनिंग केलं आणि अशा म्हणजे अशा व्यक्तीनं ओपनिंग केले आणि ह्या त्या ठिकाणी अशी चाळे चालू आहेत. म्हणजे कुठं तर आपण हिंदू हिंदूंच्या हिंदू लोक आपण या चुकीचं काहीतरी करतोय.
आणि आता पोलिसांना आपण तक्रार दिली आहे, म्हणजे ती मुलगी पण आले, मुलीच्या घरातले सगळेजण आले तक्रार द्यायला. बघूया पोलीस काय कशा प्रकारे कारवाई करतायत. जर आम्हाला अपेक्षित आहे त्याप्रमाणे जर कारवाई जर केली नाही आणि जर अनेकदा इथून पुढे जर आम्हाला जर कॅफे आढळले तर त्या कॅफेला श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान आमच्या स्टाईलनं परत एकदा उत्तर देईल, हेच मी आपल्याला सांगतो.
यानंतर सांगली पोलिसांनी जिल्ह्यातील अनेक कॅफे शॉपवर कारवाई केली होती. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.